ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी आपल्याकडे एक मॅसेज आलेला आहे. श्री अंश या बाळाचा आज वाढदिवस आहे. त्या निमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तर श्री अंश किती सुंदर नाव आहे, छान. तर परत एकदा मी बाळाला शुभेच्छा देतो आणि ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की बाळाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यानं जीवनात खूप काही प्रगती करावी अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. चला तर पाहूया आपला नेहमीचा कार्यक्रम. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न फार मजेशीर घेतला आहे. <laughs> मजेशीर म्हणजे कसं, परवा दत्त जयंती झाली. दत्त जयंती आणि माझा वाढदिवस म्हणजे माझा जन्म हा दत्त जयंती दिवशी सायंकाळी सहा वाजता, दुपारी बारा वाजता दत्तांचा आणि नंतर माझा सहा तासांनी. तर हे एका जवळच्या संबंधित व्यक्तीला <clears throat> ही गोष्ट माहीत होती. मग सर्व कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर ती व्यक्ती प्रसादाला म्हणून आली आणि केली चर्चा चालू त्यांनी. संबंधित व्यक्ती म्हणजे आमच्या कास्टमधलीच. हा, तर प्रश्न केला त्यांनी की म्हणले काय हो, म्हणले महाराज तुम्ही, बरं हां बोला. तर म्हणले तुमचा जन्म दत्त जयंतीचा. म्हणलं हो मान्य आहे ना. तुमचं कुळ दत्तात्रेयाचं, म्हणजे तुम्ही ज्या समाजामध्ये राहता त्यांचं कुलदैवत ही दत्तात्रय, म्हणजे आपलं असं म्हणलं ते. आणि तुम्ही सेवा करताय म्हणजे महादेवाची, ओंकारेश्वर मंदिर केलं तुम्ही, एवढं मोठं चालू आहे म्हणले, तुम्ही त्याची सेवा करताय. आणि मी म्हणले ऐकतो सगळं तुमचं, सतत तुम्ही म्हणले महादेवाविषयीच बोलतात, तुमच्या बोलण्यातून महादेवाचंच आहे, तुम्ही उपासना बी महादेवाचीच करताय. म्हणलं हो बरोबर आहे ना म्हणले. मग तुम्ही तुमचं दैवत सोडून, तुमचं मेन दैवत काय की दत्तात्रेय म्हटले, मग तुम्ही या क्षेत्राकडे कसं काय वळलात, तुम्ही महादेवाकडे कसं काय करता, तुम्ही महादेवाची सेवा कसं काय करता तुम्ही? हं? तुमचा जन्म दत्तात्रेयच्या जन्मदिवशीचा आहे, तुमचं दैवत दत्तात्रेय, हं? तुमचा समाज सर्व दत्तात्रेयाची ही करतो म्हणले, आराधना करतो, सेवा करतो, हं? पूजा अर्चा करतात. तुम्ही त्यांच्या व्यतिरिक्त वेगळे कसं काय तुम्ही गेलात? तर मी सांगितलं आणि तुम्हालाही सांगतो, कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न की मला कधी कधी विचारतात, महाराज तुमची कास्ट कोणती काय? तर माझी भिक्षुकी कास्ट आहे, गोसावी मी. भिक्षा मागणं हे माझा धर्म आहे, दत्तात्रेय हे माझं दैवत आहे, म्हणजे माझ्या जातीचं धर्माचं. मग तुम्ही शिवोपासना करताय. आता सांगायचं तात्पर्य म्हणजे कसं आहे की माझी ओळख म्हणजे मला ओळख जी झाली सुरुवातीला ते दत्तात्रेयची नाही झाली, मला महादेवाची झाली. ज्यावेळेस मी खूप छोटा होतो, दोन तीन वर्षाचा होतो, त्यावेळेसपासूनच मला ही महादेव माहीत आहे. कारण जे माझे या क्षेत्रात काम करणारे जी महादेवाची पिंड, आमच्या समाधीवर महादेवाची पिंड असते, म्हणजे आम्हा लोकांच्या समाधीवर, आणि त्याची ते पू म्हणजे माझ्या आजोबाची समाधीवर पिंड होती, त्याच्यामुळं ते पूजा करताना मी पाहिलं होती. मग त्याच्यामुळं हे देव, मी म्हणलं हे काय तर ते देव आहे म्हटले. मग तेव्हापासून ओळख झाली ती. मग नाव, माझं नाव बी संगमेश्वर म्हणजे महादेवाचंच नाव ठेवलं. हं? आणि विशेष म्हणजे संगमेश्वर नाव ठेवण्याचं कारण बी की गाणगापूरला संगमेश्वराचं एक मंदिर आहे, तिथं ते दर्शनाला गेले असताना माझा जन्म झाला असं ते म्हणत होते, म्हणून माझं नाव संगमेश्वर ठेवलं. आणि जे पत्रिकेच्या दृष्टीने पाहिलं तर ते शिव भक्त निघेल असं वगैरे वगैरे सांगितलं. मग त्याच्यामुळं या क्षेत्रात समजा मी आलो, समजा महादेवाची सेवा करायला लागलो, असं मी त्यांना सांगितलं. पण नाही म्हणले, तुम्ही तुमचा धर्म सोडताय म्हणले, तुम्ही खरं तर म्हणले तुमचा जन्म दत्तात्रेयच्या जन्मदिवशी असल्यामुळे तुम्ही दत्त उपासना करायला पाहिजे होती. मग मी म्हटलं बरोबर आहे तुमचं, त्यात काही चुकीचं नाही, परंतु मला अशा काही गोष्टी जाणवल्या की दत्त उपासना जरा कडक आहे म्हटलं, हं? त्याचे खूप पत्ते आहेत म्हटलं, त्याला शिवाशिव असं काही चालत नाही, दत्त उपासना करणं तितकं काही सोपी नाही म्हटलं. आणि माझा स्वभाव जरा वेगळा आहे म्हटलं, माझ्याकडे सर्व जाती धर्माचे सगळेच माणसं येतात, खाणारे पिणारे सगळेच सगळे सगळे सगळेच. हा, आणि माझ्याचे ना काही पथ्य पाळणं होणार नाही त्या गोष्टीचं, कारण माझ्याकडे सगळ्या जाती धर्माचा संपर्क आहे, ते मला भेटतात, मी त्यांच्यापाशी जातो, त्यांच्यापाशी खातो पितो, अशा काही बऱ्याचशा गोष्टी होतात. हं? हं? म्हणजे खातो पितो म्हणजे तुमचा गैरसमज होईल, मी मांसाहार वगैरे काही करत नाही आणि पित मी दारू बी नाही पित, तसं उगाच एक समज होईल तुमचा, तसा काही प्रकार नाही. फक्त त्या समाजातील जे आहेत अगर इतर जी खाणारे पिणारे लोकांशी संपर्कात असते त्यांच्याशी गप्पा मारतो, ती जवळ बसतात, शिवाशिव होती माझ्याकडून. हं? आणि मग दत्त उपासनेमध्ये ते चालत नाही. हं? दत्त उपासना करणं फार कठीण आहे. हं? आता ते करत असताना त्याला काय ते सोडून दे, पण जर करायचीच असेल दत्त उपासना तर फार कठीण आहे, त्याचे पत्ते येतं, ते पत्ते पाळणं होणं जरा माझ्याकडून थोडंसं अवघड गोष्ट आहे, कारण माझा आता संपर्क खूप लोकांशी झालेला असल्यामुळे, अगर संबंधित लोक तसे माझ्याशी उठबस असणार, बैठक असल्यामुळे मला ते आता शक्य गोष्ट वाटत नाही दत्त उपासना करणं. हं? तसं महादेवाचं नाही म्हटलं, कारण महादेवाला काही विटाळ चांडाळ तसला काही प्रकार नाही होत. महादेव ही स्मशानात राहणारी देव देवता असल्याने त्याला विटाळाचं काही ही नाही, पत्ते काही पाळायची गरज नाही. तसं दत्तात्रय महाराजांना पत्तेच पाळावं लागतं. हं? त्याच्यामुळं मी महादेवाची जास्त करून भक्ती करतो, उपासना करतो, त्या गोष्टी बोलत राहिलो, कारण ते सोपं मला सोपा वाटतो, म्हणजे शिवभक्ती करणं सोपी वाटते. हं? आणि त्याला बंधन नाही ना, कुठले बंधन नाहीत. आणि शिव ही कसं आहे, म्हणजे सहज भक्ती केली, सहज जरी भक्ती केली तरी पावन होणारी, लवकर फळ देणारी देवता आहे ही मला असं जाणवलं. हं? कारण जरी नामस्मरण केलं शिवाचं तरी ते काम होतं. हं?
शिव हा भोळा आहे, हं? तुम्ही किती पापी आहेत, किती काय आहे ती बघत नाही काय नाही, तुम्ही तिची सेवा केली, भक्ती केली की तो पावतो, तुम्हाला आशीर्वाद देतो. हं? म्हणून मी करत गेलो, करतो असं त्यांना बोलत होतो मी. नाही पण म्हणले तुम्ही हे करायला पाहिजे म्हणले, दत्त उपासना करायलाच पाहिजे म्हणले, तुमचा धर्म आहे म्हणले, करायला पाहिजे. नाही करतो ना म्हटलं, करतो ना, करत नाही असं कोण म्हटलं, मी दत्त उपासना म्हणजे दत्ताचं करतो म्हटलं, हं? दररोज पूजा अर्चा करतो ना म्हणलं, फक्त प्रदर्शन नसल्यामुळे तुम्हाला तसं वाटतं म्हणलं. हं? कारण मी त्याविषयी कधी बोलत नाही, काही नाही जास्त, कारण मला मी भीतो म्हटलं, भीतो दत्त उपासनेला भीतो, कारण फार कडक दैवत आहे ते. हं? मोप हा नाही म्हणले तुम्ही समजा करणी बाधाच्या अगर अशा काही गोष्टी असतात, दत्त उपासना केल्यानंतर तुम्हाला ते लवकर हो म्हणलं, त्या गोष्टीसाठीच मी भीतो म्हटलं, कारण एखादी गोष्ट अंगलट येऊ शकते तशी. अंगलट म्हणजे काय, त्याचा त्रास होतो. आपण काही गोष्टी करणी बाधातल्या काही गोष्टी समजा मंत्र तंत्र असतात, दत्त उपासनेमध्ये मंत्राचा फार प्रभाव आहे, बाधा भूतबाधा करणी अशा काही गोष्टीसाठी. आणि ते उपासनामध्ये काही जर चूक झाली, अगर त्या मंत्रामध्ये काही जर चूक वगैरे झाली तर ते आपल्याला चांगलं चांगलं येतं म्हटलं. हं? म्हणून मी भोळा भाव, शिव हा भोळा आहे, त्याची भक्ती करतो, फळ मिळतं, त्याच्यामुळे मी या मार्गात आहे, मी शिव उपासनेत जास्त करून. पण त्याचं एकच, मग तुमचा जन्म झालाय म्हणले दत्तात्रयाच्या जन्मादिवशी, मग तुम्ही करायलाच पाहिजे. अहो मी करतोय म्हटलं ना, नाही कसं म्हणतो, फक्त प्रदर्शन नाही म्हटलं. हं? तर असं माझं डोकं खाल्लं त्यांनी, खूप डोकं खाल्लं. तर तुम्हाला सांगायचं काय मंडळी की तुम्हाला जरी वाटलं दत्त उपासना करताना बरेच जण मला विचारतात गुरुचरित्राचं पारायण करायचं, असं करायचं, तर तुम्ही जरी काही करत असाल तर पत्ते पाळा जा. हं? घरात शिवाशिवीचे काही नियम आहेत त्याचे, ते नियम पाळून करत जा. दत्त उपासना करायला काही अडचण नाही, पण नियम पाळून, कारण जर तुम्ही चुकलात तर त्याचा त्रास खूप भयंकर होऊ शकतो. हं? त्याच्यामुळं चुकू देऊ नका करायचं असेल तर, नाहीतर आपला भोळा महादेव आहेच आपल्याला, काही चुकलं तरी सहन करू शकतो, मग ते आपल्या चालू देत जा. हं? पण तसं काही नाही, मी बी करतो दत्त उपासना, पण जरा मर्यादित आहे. तसं तुम्हाला बी करायचे असेल तर करा, माझं काही असं बंधन नाही, मी करतो म्हणून तुम्ही शिवभक्तीच करा. तुम्हाला इकडे बी बी करू शकत असतात तर करू शकता तुम्ही. हं? हे तुम्हाला आवड वाटत असेल की दत्त उपासना करावी तर करत जा, फक्त पत्ते पाळा जा, एवढंच सांगायचं आजच्या व्हिडिओमधून. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.